मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. नाशिकच्या वाहतूक पोलिसांनो, लक्ष द्या. दोन महिन्यापूर्वी नाशिकच्या द्वारका येथे लोखंडी सळ्या शरीरात घुसून सहा व्यक्तींचा निष्पाप बळी गेला. पुन्हा अशी घटना आपल्या नाशकात घडू द्यायची आहे काय? द्वारकाला काय झालं समजलं ना तुम्हाला? द्वारकाला काय झालं समजलं ना? हा,
झाला ना आता.
असं नका करू, हा, एखाद्याचा जीव जाईल. Sanmaan News fourteen साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.